अयोध्येमध्ये रामलल्लाच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. अयोध्येतील Ram मंदिरामध्ये दर्शनासाठी हजारो भाविक आलेत. खरं तर दर शनिवार, रविवार किंवा कुठलाही सुट्टीचा दिवस असेल तेव्हा अयोध्येत हेच चित्र पाहायला मिळतं. सध्या ही अयोध्येतली दृश्य आपण बघतोय. रामभक्तांनी रामलल्लाची ही अयोध्या नगरी फुललेली आहे. शरयू तीरावर सुद्धा रामभक्तांनी गर्दी केलेली आहे. शरयू तीर सुद्धा या भाविकांच्या गर्दीनं सध्या गजबजलेला आहे. रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी अयोध्येत होणारी ही गर्दी आहे. भव्य लोकार्पण त्याचं पार पडलं, रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्याच्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशीपासूनच अयोध्येत ही गर्दी रामभक्तांची होताना पाहायला मिळाली. हजारो भाविक आहेत आजच्या सुट्टीच्या दिवशी विशेषतः अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत. पर्यटनाच्या दृष्टीनं सुद्धा अत्यंत महत्त्वाची बाब ही मानली जाते, कारण फक्त देशातलेच नाही तर संपूर्ण जगभरातले अनेक पर्यटक, अनेक भाविक हे रामलल्लाच्या दर्शनासाठी येत असतात आणि त्याच्यामुळे अयोध्या नगरी ही सतत गजबजलेली पाहायला मिळते. आणि विशेषतः सुट्टीचा दिवस असेल, जसा आजचा रविवारचा दिवस आहे किंवा एरवीचेही जे सुट्टीचे दिवस आहेत त्या दिवशी सुद्धा अयोध्येमध्ये अशाच पद्धतीची गर्दी सातत्यानं पाहायला मिळते. तिथले जे सुरक्षा रक्षक आहेत, जे पोलीस आहेत, ज्यांना हा सगळा बंदोबस्त ठेवायचा असतो, गर्दीचं नियंत्रण करायचं असतं, त्यांच्यासाठी मात्र या सुट्टीच्या दिवशी होणारी गर्दी सांभाळणं, तिचं नियंत्रण करणं ही अत्यंत आव्हानात्मक बाब नेहमी ठरताना आपण बघतोय. अगदी शरयू तीर सुद्धा या रामभक्तांनी गजबजलेला आहे.